भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी जयंत पाटलांवर हल्लाबोल केला. sangli चं सर्वाधिक वाटोळं जयंत पाटलांनी केल्याची टीका पडळकरांनी केली. यावेळी बोलताना पडळकरांची जीभ घसरली. जयंत पाटलांनी sangli ची वाटोळं केलं असं बोलतानाच त्यांनी जयंत पाटलांना जनावराची उपमा दिली. sharad pawar यांच्यावर बोलू अशा पक्षाच्या सूचना आहेत असं पडळकर म्हणाले.
ह्या sangli चं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं, हे तुम्हा सगळ्यांना मान्य आहे, बरोबर ना? केलंय की नाही? सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो. आमची सगळी लोक शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला जातात. आता काय काय नवीन मुंबईकडची लोक आली, त्यांना माहित नसतं म्हशी कुठली म्हस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते. ते ज्याला कास मोठी आहे ती बघते, हिला कासाला मोठी आहे, हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात त्याला दोनच लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे jayant patil कासाला मोठं आहे, दुधाला नाही.
शिक्षक भरती घोटाळा प्रकरणातली मोठी अपडेट समोर आली. शिक्षण विभागात दोन हजार बारा नंतरच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्व नियुक्त्यांची चौकशी राज्यव्यापी एसआयटी.